नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप मोरे छोटूराम. आमच्या Nitin Mirajkar या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आमच्या या यूट्यूब चॅनलमार्फत आम्ही आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या राजकीय, सामाजिक व इतर ज्या हालचाली व गोष्टी आहेत त्याच्यावर आपण संभाषण करतो, विश्लेषण करतो, आपले विचार विनिमय मांडतो. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मागच्या काही विषयांमधून आपण राजकीय विषयाला हात घातले, सामाजिक विषयाला हात घातले, तसंच आज आपण एका सामाजिक विषयाला हात घालणार आहे. ते म्हणजे बदलापूरमध्ये आदर्श शाळा या वै शाळेमध्ये घडलेलं बाल लैंगिक शोषण या विषयावरती. तर विषयाला हात घालताना आपण सुरुवात याच्यापासून करूया की कोलकाता येथील एका डॉक्टर महिलेची असंच बलात्कार करून हत्या केलेल्या असताना आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये देशातील वातावरण अत्यंत तापलेलं असताना बदलापूर येथील आदर्श शिक्षण संकुलमध्ये दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली. त्यानंतर बदलापूरकरांमध्ये एक प्रचंड संतापाची लाट उसळली. पालक व इतर नागरिक यांनी बदलापूर रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे रोको आंदोलन केलं. काही ठिकाणी दगडफेकी करण्यात आली. काही पालकांनी शाळेवर मोर्चा नेला, जोरदार घोषणाबाजी केली व शाळा प्रशासनावर जोरदार टीका करण्यात आली. अशा बऱ्याच घटना घडल्या. तर ह्या घटनेचा नेमका क्रम कसा होता तो आपण समजून घेऊया. हे प्रकरण इतकं का चिघळलं, ह्या प्रकरणाची पार्श्वभूमी काय आहे हे आपण आता सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बदलापूर येथील आदर्श शिक्षण संस्थामध्ये शिकणाऱ्या एका तीन वर्ष आठ महिने वर्षाची मुलगी ही शाळेत जाण्यास नकार करू लागली व घरी रडू लागली. तेव्हा तिच्या मातुश्रीने तिला विचारलं की तू शाळेत का जात नाही आहेस, तू का घाबरली आहेस, तू का रडते आहेस? तर त्या तीन वर्षे आठ महिने मुलीने तिच्या आईला सांगितलं की आई, मला लघवीच्या जागेला दुखतंय, प्रचंड वेदना होत आहेत, म्हणून मी आज शाळेत जाणार नाही आहे. ही जेव्हा बातमी त्या मुलीच्या पालकांना समजली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, ते प्रचंड घाबरले व त्यांनी थेट इतर शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना फोनवर संपर्क साधला व विचारपूस केली की आमच्या मुलीसोबत असा असा घाणेरडा प्रकार हा शाळेमध्ये घडलेला असून ती शाळेत जाण्यास नकार देत आहे. तेव्हा तसंच अजून एका पालकांनी तक्रार केली की आमचीसुद्धा चार वर्षाची मुलगी त्याच शाळेमध्ये शिकते, तिच्यावरसुद्धा असाच अत्याचार झालेला आहे व तीसुद्धा कालपासून रडत आहे व शाळेत जाण्यास नकार देत आहे. त्यानंतर या संतप्त नागरिकांनी व संतप्त पालकांनी आपापसामध्ये इतर शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी संपर्क साधला असता सर्व पालकांनी एकत्र येऊन आधी शाळेवर मोर्चा काढला आणि शाळेवर मोर्चा काढला असताना शाळेसमोर घोषणाबाजी चालू असताना नागरिकांमध्ये ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरली व सर्वजण मिळून बदलापूर रेल्वे स्टेशनवर आले व त्यांनी रेल्वे रोको आंदोलन केलं.
शाळा प्रशासनावर जोरदार टीका केली. त्यांच्यावर आरोप करण्यात आले की शाळेमध्ये असे कसे काय घाणेरडे प्रकार कळू घडू शकतात. याच्यामध्ये प्रचंड संतापाची लाट उसळून आली. संतप्त पालकांनी जेव्हा शाळेवर मोर्चा काढला व शाळेतल्या मुख्याध्यापकांना प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या शाळेचा कर्मचारी गुन्हेगार अक्षय शिंदे याने असं असं या दोन लहान मुलींवर शाळेमध्येच अत्याचार केलेला आहे, तर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष का दिला नाही? तेव्हा शाळेच्या मुख्याध्यापकांनी या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी खोटी उत्तरं दिली, उडवाउडवीची उत्तरं दिली. कुठंतरी शाळेचं नाव बदनाम होणे किंवा शिक्षण संस्थेचं नाव बदनाम होणे म्हणून शिक्षण संस्थेचे अधिकारी असतील, अध्यक्ष असतील किंवा मुख्याध्यापक असतील व इतर शिक्षक शिक्षिका असतील, या सर्वांनी मिळून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संतप्त पालकांनी त्यांचा मोर्चा हा बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला नेला. तेव्हा तिथल्या महिला पोलीस अधीक्षकांनी तब्बल बारा तास त्या पालकांना अडवून धरलं. त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नोंद केली नाही व त्यांना बारा तास पोलीस स्टेशनमध्ये ताटकळत ठेवलं. त्यामुळे नागरिक व पालक हे अजून जरा संतप्त झाले व त्यांनी हा मोर्चा अजून तीव्र केला. ह्या घटनेला फार वेगळं आणि हिंसक स्वरूप धारण झालं. तर या दोन लहान चिमुरड्यावर अत्याचार करणारा गुन्हेगार आहे, त्याचं नाव अक्षय शिंदे. अक्षय शिंदे हा आदर्श शिक्षण संकुलमध्ये पंधरा दिवसापूर्वीच कंत्राटद्वारे सफाई कर्मचारी म्हणून कामाला लागला होता. त्याचं काम काय तर होतं की शाळा सुटल्यानंतर शाळेतील वर्ग साफसफाई करणे, शाळेचा परिसर साफसफाई करणे, मुलांची व मुलींची मुतारी व संडास साफ करणे हे तो काम करायचा. पण नंतर सखोल चौकशी केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की लहान मुलींना लघवीला तो घेऊन जायचा आणि त्याचं हे काम होतं. पण पालकांनी जेव्हा शाळेतील अधिक अधिकाऱ्यांना व मुख्याध्यापिकांना जेव्हा हा प्रश्न विचारला की तुमच्या शाळेमध्ये लहान मुलींना लघवीला घेऊन जाण्यासाठी महिला कर्मचारी का नाहीत, तसेच हे गुन हा गुन्हा जिथं घडला तिथं तुम्ही सी सी टी व्ही का लावलेले नाही आहे, शाळेत कुठलाही सी सी टी व्ही चालू नाही आहे किंवा शाळेमध्ये आम्ही सी सी टी व्ही बसवलेलेच नाही आहेत किंवा जिथं जिथं बसवलेले आहेत ते सर्व सी सी टी व्ही बंद आहेत, असे त्या शाळेच्या अधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्यामुळे संतप्त नागरिक व पालकांनी अजून जरा या प्रकरणाला जोर धरली, तेव्हा मात्र हे प्रकरण संपूर्ण राज्यभर पसरलं. तब्बल बारा तासानंतर जेव्हा या पालकांची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार त्या शाळेविरोधात व मुलींवर अत्याचार केलेल्या अक्षय शिंदे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला, तेव्हा त्या दोन चिमुरडींची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यां असं लक्षात आलं त्या वैद्यकीय तपासणीमध्ये की त्या दोन लहान मुलींवर हे लैंगिक अत्याचार झालेले आहेत. अक्षय शिंदे याने त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे. अक्षय शिंदे जेव्हा हे घृणास्पद कृत्य बाथरूममध्ये त्या लहान मुलींसोबत करत होता तेव्हा शाळेतील एका महिला कर्मचाऱ्याने त्याला रंगेहात पकडलं होतं.
पण शाळेची कुठं बदनामी होऊ नये म्हणून त्या महिलेला मौन राखण्यासाठी तिच्यावर शाळा संस्थाकडून व शिक्षण संचालकाकडून तिच्यावर दबाव टाकण्यात आला. हे नंतर पोलीस चौकशीमध्ये आपल्याला निष्पन्न झालेलं आहे. पण त्या पालकांना योग्य त्या प्रश्नाचे उत्तर का दिली नाहीत म्हणून त्या शाळेच्या मुख्याध्यापिका व इतर आठ शिक्षक शिक्षिका यांना तडकाफडकी कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे व तब्बल बारा तासानंतर सुद्धा त्या घटनेचा नोंद घेतली नाही किंवा त्या लोकांची एफ आय आर का नोंद केली नाही पालकांची, म्हणून राज्य सरकारनं त्या महिला पोलीस अधीक्षकांचं आपल्याला नाव कळू शकलेलं नाही आहे, त्यांचीसुद्धा तडकाफडकी बदला के बदली केलेली आहे व इतर काही पोलीस कर्मचाऱ्यांचीसुद्धा बदली करण्यात आलेली आहे. तर आपण हे जाणून घेऊया की गुन्हेगार, बलात्कारी गुन्हेगार अक्षय शिंदे हा नेमका कोण आहे. अक्षय शिंदे हा मूळचा कर्नाटकचा असून त्याचे कुटुंबीय काही वर्षांपूर्वी हे बदलापूरमध्ये स्थायिक झालेले आहेत. तो व त्याच्या कुटुंबामधील इतर चौघजण हे त्या शिक्षण संस्थेमध्ये त्याच शाळेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून कामाला आहेत. पण पंधरा दिवसापूर्वी कंत्राटी योजनेद्वारे अक्षय शिंदे हा या त्या शाळेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून कामाला लागलेला होता. जेव्हा त्याच्यावर गुन्हा नोंद झाला किंवा गुन्ह्यामध्ये त्याचं नाव समोर आलं तेव्हा त्याचा भाऊ बबलू शिंदे व त्याची आई यांनी मीडियाला असं सांगितलं की अक्षय शिंदे हा गतिमंद असून तो असं काही करू शकणार नाही, या प्रकरणामध्ये त्याचं जाणून बुजून नाव गुंतवण्यात येत असून तो मूळ गुन्हेगार नसून गुन्हेगार कोणीतरी तिसरंच आहे, शाळेचं नाव बदनाम होऊ नये म्हणून त्याचं नाव पुढं करण्यात आलेलं आहे, असं आरोप त्याच्या आईने व त्याच्या भाऊनी मीडियाशी बोलताना दिलेला आहे. तर गुन्हेगार अक्षय शिंदेला जेव्हा अटक करण्यात आली आणि ही बातमी जेव्हा आजूबाजूच्या परिसरात लोकांना कळाली तेव्हा संतप्त नागरिकांनी अक्षय शिंदेच्या घराची तोडफोड केली, त्यांच्या घराचं व त्यांच्या संपत्तीचं खूप मोठं नुकसान केलं व त्यांच्या घरच्यांना एकच सल्ला देण्यात आला की तुम्ही हे घर सोडून, हे गाव सोडून इथनं जावा, इथं राहू नका, इथं गुन्हेगाराला कोणताही थारा नाही. पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यावर आपल्या लक्षात येतं की नेमकं गुन्हेगार कोण आहे, शिक्षण संस्थेनं हे प्रकरण दाबण्यासाठी एवढी का आपलं तोंड बंद केलं, मुख्याध्यापकांनी का उडवाउडवीची उत्तरं दिली, ऐनवेळी सी सी टी which का बंद होते, किंवा पोलीस अधीक्षक ज्या महिला होत्या त्यांनी तब्बल बारा तास त्या पालकांची तक्रार का नोंदवून घेतली नाही, ह्याच्या मागं कोणी मोठा नेता आहे का, मोठा कार्यकर्ता आहे का, किंवा या संपूर्ण गोष्टीचा कुठंतरी राजकीय संबंध आहे का, हे सुद्धा आपण शोधून पाहिलं पाहिजे, तेव्हा आपल्याला लक्षात येईल. आणि माझीसुद्धा इतर पालकांना विनंती आहे की तुमचे जर पाल्य खाजगी शिक्षण संस्थेमध्ये जर शिकत असतील तर त्यांना तुम्ही हे समजावून सांगितलं पाहिजे, त्यांना स्पर्शाचं ज्ञान दिलं पाहिजे की नेमकं कोणता स्पर्श चांगला आहे, कोणता स्पर्श वाईट आहे. प्रत्येकजण दादा म्हणणारा व्यक्ती हा चांगलाच हेतून तुमच्याजवळ येतोय का नाही याची गॅरंटी नाही, किंवा शिक्षण संकुलाच्या आत, इमारतीच्या आतमध्ये गेली की तुमची मुलं सुरक्षित आहेत, किंवा बसमध्ये प्रवास करताना तुमची मुलं सुरक्षित आहेत, ह्या प्रत्येक गोष्टीवर तुम्ही जातीनं लक्ष घातलं पाहिजे. खास करून मुली असतील किंवा मुलं असतील, लहान असतील, त्यांना तुम्ही स्पर्शाचं ज्ञान शिकवलं पाहिजे, कोणता स्पर्श चांगला आहे, कोणता स्पर्श वाईट आहे.
या गोष्टीमध्ये लाजण्याचा किंवा पडदा राखण्याचा कोणताही गोष्ट कोणतीही गोष्ट आडवी येत नाही. घटना घडून गेल्यानंतर मेणबत्ती घेऊन मोर्चा काढणे, आंदोलन आंदोलन करणे, फाशीची शिक्षेची मागणी करणे ह्या गोष्टी महत्त्वाच्या नसून लहान मुलांना आत्तापासूनच आपण स्वसंरक्षणाच्या गोष्टी सर्व शिकवल्या पाहिजेत, भले ती मुलगी असो वा मुलगा असो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा व व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.